फुटेज पाहिलं ते त्याच्या सी सी टी व्हीवरचं त्याले विचारून शूट केलं. त्याला रिक्वेस्ट केली की बुवा मी असा असा ब्लॉगर आहे, मला तुम्ही व्हिडिओ शूट करू द्या. पण ते म्हणत भाऊ तुम्हाला दिलं तर बाकीच्या द्यावं लागेल. आणि पार्किंगपासून दोनशे ते अडीचशे पायऱ्या आहे, वीस पंचवीस मिनटं लागतात, थकायला दाबून येते, कारण जुन्या स्टाईलच्या पायऱ्या आहेत त्या. तर दाबून गर्दी असते. हे माझ्या मागचं पुरं ग्राउंड आहे की नाही, बत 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 भरेल असते पुरं. तर त्या सिक्युरिटी गार्डनं आज जाऊच दिलं नाही. महिला सिक्युरिटी गार्ड आहे काय, त्या पोरीची आई विनंती करे तरी नाहीच जाऊ दिलं. ही लोणावळा सिरीजही आता खतम झालेली आहे. आता मले जा लागते घरी. भाऊ हा आहे मुंबई पुणे express हायवे. मी express हायवेच्या या बाजूला आहे. Express हायवेवर असं थांबू शकत नाही, ते अलाउड नाही. तर माझ्या मागे हे जे पट्टी दिसू राहिली त्याच्या इकडून आहे express हायवे आणि मी इकडून आहे. पण मी अठी काऊन थांबलो, मला काही मुंबई पुण्याला जाणार नाही, आपण लोणावळ्यातच आहे. ते गोष्ट खास गोष्ट मला दिसली, म्हणजे मला ते माहित आहे पण मला ते दाखवणं बी होती, तर ते मी तुम्हाला दाखवतो आता. ते म्हणजे हा पहा, हे हा डोंगर आहे आणि हे अशी त्याले जाळी जट जाळी लावेल आहे, दरड कोसळू नये म्हणून. सांगा म्हणजे पुरीची पुरी हे पहा, हे चादरच टाकेला त्यानं डोंगरावर आणि अशी ठोकेला आहे यानं. कुठे गेलं हे पहा, हे अशी लॉक सिस्टीम आहे आणि हे असं मोठं यानं ठोकेलं आहे ते, म्हणजे ते जाळी पडली नाही पाहिजे. हा पहा, कधीही ठोकेला आहे, अशा थोड्या थोड्या अंतरावर हे लावेल आहे. एक नंबर, म्हणजे टेन्शनच नाही दरड कोसळायची, दगड कोसळायची, है ना, आणि कोणाला इजा व्हायची. अर्थात मला हेच दाखवून नाही तुम्हाला, अजून एक चांगली गोष्ट दाखवून आहे. आणि भाऊ हा पाईप जो दिसू राहिला तुम्हाला, हा काहून आहे अटी, तर याच्यात जे पावसाळ्याचं पाणी मुरते अंदर दगडात, ते असं हे ड्रिल करून पाईप टाकल्या, त्या पाईपातून बाहेर येईन, म्हणजे दरड कोसळली नाही पाहिजे. आणि कोसळलीच तर हे जाई आहेच ना रे बा.
Day two.
हा टायगर आहे भाऊ, हा उठवायला आला मला, उशीर झाला म्हणून. चला आपण को जाने का है, चलतो तू रागाने बघतोय माझ्याकडं. साला रे भाऊ, झालो आपण तयार आता. आणि हरबारी सारखा हा विकास फोनवर बोलून राहिला, म्हणजे हरबारी सारखं नाही, हा मला घ्यायला आला हरबारी सारखा जसा येते तसा. आणि हा टायगर माझ्याकडे बघतो.
सोडलं भाऊ त्या विकासनं आपल्याला, त्याला काहीतरी काम आहे म्हणून तो ॲटो घेऊन गेला. त्यानं अठी वर गळावर सोडलं. आणि इकडे काम चालू आहे म्हणून याच्या पुढे ॲटो बिटो काही येत नाही. बा जे सी बी काम चालू आहे, आपल्याला त्या जे सी बीच्याच मागच्या साईडनं जाणं आहे. चला चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्ही ना पाहिलंच, आपण मस्त घाट चढून गेलाय. हे माया मागे आहे एकविरा देवी संस्थान, इथं गेलाय. त्या मंदिरावर मस्त लिहिलं आहे आई माऊलीचा उदो उदो. चला पहिले मी दर्शन घेतो. मोबाईल तर तिथं अलाउड नाही, आपण रिक्वेस्ट करून पाहू, जमलं तर जमलं आहे ना, नाही तर तुम्हाला येऊन सगळी माहिती देतो. चलो. या मंदिराच्याच बाजूला इकडे ह्या कार्ला लेणी बी आहे, कार्ला केव्स, ते पाहू आपण. गर्दी बरीच आहे है ना. चलो आधी दर्शन घेऊयात. आई माऊलीचा उदो उदो.
हा झालं रे बा दर्शन. एक घंटा लागला, अंदर बारी लागेल होती. अं, मी ना त्याच्या याच्या आधीचं तुम्ही फुटेज पाहिलं, ते त्याच्या सी सी टी व्हीवरचं त्याले विचारून शूट केलं. त्याला रिक्वेस्ट केली की बा मी असा असा ब्लॉगर आहे, मला तुम्ही व्हिडिओ शूट करू द्या. पण ते म्हणत भाऊ तुम्हाला दिलं तर बाकीच्या यालाही द्यावं लागेल. म्हटलं ठीक आहे बा. तर मी इथं हा फोटो टाकतो, तुम्ही एकविरा मातेचं दर्शन घेऊन घ्या, आहे की नाही. पण मग त्याच्याशी बोललो, चांगलं वाटलं. ते जे ट्रस्टी होते त्यांनी मग हे नारळ आणि वेणी दिली आपल्याला प्रसाद घरी न्यायसाठी, आहे की नाही. मस्त रे. चला मी आता एका ठिकाणी मस्त ठिकाण पाहतो चांगलं आणि तुम्हाला या मंदिराची एकविरा मातेची माहिती देतो. तर भाऊ आता या कार्ल्याच्या एकविरा मंदिरात यायचं कसं, तर लोणावळ्यापासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर जुन्या express हायवेनं, पुणे लोणावळा जो जुना express हायवे आहे त्यानं सहा ते सात किलोमीटर अंतरावर कार्ला फाटा लागते, म्हणजे कार्ला गाव आहे त्याची. तठून लोणावळ्याहून येताना लेफ्ट घ्यावं लागते आणि त्या फाट्यापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर हे असं गडावर आहे. आणि पार्किंगपासून दोनशे ते अडीचशे पायऱ्या आहे. वीस पंचवीस मिनिटं लागतात, थकायला दाबून येते, कारण जुन्या स्टाईलच्या पायऱ्या आहेत त्या, अशा उच्च उच्च असतात त्या, त्या ह्याच्यानं माणूस थकते. आणि हे आई एकविरा जी आहे की नाही, हे रेणुका मातेचाच अवतार मानला जाते भाऊ. आणि ठीक असं की आगरी कोळी लोक, सी के पी ब्राह्मण लोक याची कुळदेवता मानतात ते आणि या एकविरा मातेची सेवा करतात. आणि पांडवांनी वनवासात असताना या देवीचं दर्शन घेतलं होतं, मनोभावे पूजा केली, हे देवी प्रसन्न झाली आणि मग पांडवांनी अज्ञातवासाचा वर या देवीनं दिला होता, अशी एक मान्यता आहे. चैत्रात आणि नवरात्रात भाऊ इथं दाबून गर्दी असते. हे माझ्या मागचं पुरं ग्राउंड आहे की नाही, बस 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 भरेल असते पुरं, मोठा उत्सव असते. मंदिरं एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं नवरात्र आहे म्हणून सजवल्या जाते, भक्तिमय वातावरण असते. हा भाऊ एक गोष्ट आहे, या मंदिरात सात जुलै दोन हजार पंचवीस पासून ड्रेस कोड लागू करेल आहे. म्हणजे फालतूचे कपडे, अंग प्रदर्शन करणारे कपडे इथं अजिबात चालत नाही. आता मी बारीत होतो तर एक पोरगी स्लीवलेस घालून आलती, तर त्या सिक्युरिटी गार्डनं आज जाऊच दिलं नाही. महिला सिक्युरिटी गार्ड आहे काय, त्या पोरीची आई विनंती करे तरी नाहीच जाऊ दिलं. त्यामुळे तुम्हाला येणं असेल तर आपल्याला शोभेल साजेल, संस्कृतीला शोभेल असाच पोशाख परिधान करून या. आणि हेच मंदिराले लागूनच भाऊ इकडे हे लेणी आहे, त्याचं पंचवीस रुपये तिकीट, आपण काही तिकीट काढेल नाही त्यामुळे तिथं काही जाऊ शकत नाही. आणि इकडे आई माऊलीचा उदो उदो मस्त आहे रे, असं पूर्ण ह्या लेण्या आहेत.
चला बा, मग अपेक्षा आहे की हाही आई एकविरेचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? Like, comment, share, subscribe. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. एक महत्त्वाची गोष्ट आहे अजून की याच आई एकविरेच्या ब्लॉग बरोबर आपली लोणावळा सिरीजही आता खतम झालेली आहे. आता मले जा लागते घरी. पण याचा अर्थ हा नाही की याच्यानंतर ब्लॉग येतील नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलीनंच म्हणेल आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. आई माऊलीचा उदो उदो.